आणि आताची एक महत्त्वाची बातमी, Rohit Pawar यांनी Anjali Damania यांना खोचक टोला लगावलाय. दमानियांचे पती सरकारच्या थिंक टँकवर आहेत असं Rohit Pawar आंनी म्हटलंय. दमानिया कुटुंबाचे आर्थिक सामाजिक कॉम्बिनेशन महत्त्वाचं आहे असाही टोला त्यांनी लगावलाय. अनिश दमानिया हे मित्राच्या मानद सल्लागारपदी आहेत. दरम्यान Anjali Damania बोलत आहेत, थेट जाऊया.
तर जसं मी सामाजिक कार्य करते तसं ते देखील फायनान्शियल अँगलनी देशाला पुढे नेण्याचं काम करतील. हे जे त्यांनी म्हटलंय अतिशय योग्य म्हटलंय, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
पण एकीकडे या आधी सुद्धा तुम्ही सतत माध्यमांसमोर येत असताना तुमचे पती म्हणजे अनिश दमानिया हे कधीच माध्यमांसमोर किंवा राजकीय भूमिका न घेताना पाहायला मिळेल, तरीही टीका होताना पाहायला मिळते.
नाही, आत्ताच्या घटकेला सुद्धा माझे पती कुठल्याही प्रकारच्या राजकारणात नाहीत. ते मित्र म्हणजे जे पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन होणारे इंडस्ट्रीजचं त्याला ॲडवायझर म्हणून आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा कुठलाही रोल ना सरकारमध्ये ना ऑपरेशन्समध्ये आणि म्हणजे सगळ्यांपासूनच ते अतिशय लांब असतात आणि लांब राहणार.
तुम्ही सतत अनेक घोटाळे जे ते समोर मांडत असतात, विशेषतः सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांचे घोटाळे, त्यात मग छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडेंचे ॲग्रोचे मुद्दे असतील, आणि त्या सरकारी पक्षाच्या सरकारसोबत आता तुमचे पती कार्यरत असतील असं
सरकारसोबत करणार नाहीये. परत मी तेच म्हणतेय की ते मित्र नावाच्या संघटनेचे जी जी एक ऑर्ग बॉडी बनवली आहे सरकारनी, त्याला ते ॲडवायझर म्हणून काम करणार आहेत. आणि माझा जो लढा आहे, अँटी करप्शन जो लढा आहे, भ्रष्टाचाराविरोधातला जो लढा आहे तो तसाच्या तसा राहणार. मी तसंच्या तसं सरकारविरुद्ध पण तितक्या जोमाने लढत राहणार. जिथे चुकीचं होतं तिथे आम्ही लढणार, जिथे चुकीचं नाही होत चांगलं होतं त्याचा आम्ही नेहमीच प्रशंसक आहोत.
या.